अ, सर्वप्रथम जय भीम, नमो बुद्धाय. अ, उत्सव नात्यांचा, बहुजनांच्या विचारांचा. अ, यंदा भीम महोत्सव भीम भीम महोत्सव अ, वर्ष नववे. अ, सातत्याने आम्ही ह्या दिवसाची वाट पाहत असतो. संपूर्ण badlapurकर असतील, अ, शहर ग्रामीण असतील, कारण का हा दिवस आमच्यासाठी खूप एक सुवर्ण महोत्सव दिवस आहे. आणि या दिवशी खूप असे कलाकारसुद्धा असतील, आमच्या badlapurमधले सर्व असे सर्व समाजाची जी लोकं असतील, आमचे एकत्र करणे आज भीमोत्सवाच्या माध्यमातून होतं. आणि या अ, याच्यासाठी एक मुख्य प्रवक्ते म्हणून उत्तम कांबळे सर यांचे चांगले विचार घेण्यासाठी एक तरुण पिढीसाठी यांनी आम्ही इथं बोलवलेलं आहे. आणि चांगल्या समाजाप्रती आज आमच्या समाजामध्ये सर्व मुलं आमचे शिक्षित आहेत, चांगले कोण एम बी बी एस, कोण डॉक्टर आहेत, चांगल्या पदावर आहेत. त्यांचे विचार घेण्यासाठी उत्तम कांबळे सर उत्तम कांबळे सरांचे विचार घेण्यासाठी सर्व आमची तरुण पिढी इथे जर आली तर चांगले विचार या समाजामध्ये अजून चांगले होतील आणि समाजामध्ये एक चांगली प्रेरणा होईल. कारण का अ, आपण एखाद्या थोर माणसाचे ज्या टायमाला विचार घेतो, कदापित या समाजामध्ये चांगलं परिवर्तन घडतं. त्यासाठी आम्ही उत्तम कांबळे सरांना बोलवलेलं आहे. यंग तरुण मंडळींनी इथं खूप असे अ, संख्येने यावं, कारण का आपला उत्सव नात्यांचा, बहुजनांचा, विचारांचा, कारण का हा सर्व बहुजनांचा हा अ, आमचा महोत्सव आहे आणि सर्वांनी इथे अ, उपस्थित लाभावी एवढंच सांगतो तुमच्या.